वरच घाण राहते, त्याला ते समजत नाही.
आणि ही कमेंट कुणी नाही.
म्हणून तो नाव ठेवतो. हा.
मी किती रडले ना, माझं मला मला असं समजू नका मला वाईट वाटलं नाही, काय वाटलं नाही.
नाही, बरोबर आहे.
मी किती रडले ना माझ्या नवऱ्याला माहिती आहे आणि माझ्या घरच्यांना माहिती आहे मी किती रडले त्या कमेंट वगैरे वाचून. तर आम्ही तुमच्याशी बोललोच नसतो.
हा हा, कोण काय बोललं तुला?
आम्हाला काय म्हणजे मला कमेंट येऊ राहिले, तुम्हीच असे छपरीपणा करू राहिले आणि तुम्हीच असे घाणघाण व्हिडिओ पोस्ट करताय आणि
राहील ना घरच्यांना तुझ्या.
इज्जत आहे ना बाहेरच्यांना, इज्जत नाही त्याला, त्याचं म्हणणं आहे ते. हा.
हा बरोबर. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण फेसबुक चॅनलवरतून एक व्हिडिओ पोस्ट केला होता, बरोबर? तर ते फेसबुक पेज आपल्याला आता दिसत नाहीये. आता माहिती नाही आपल्याला त्यांनी फेसबुक पेज तात्पुरतं डिस्कनेक्ट केलंय का त्यांनी नाव चेंज केलं, हे काहीच माहिती नाही आपल्याला. पण आम्ही सर्च केलं, सगळीकडे सर्च केलं, कुठंच दिसत नाहीये. काही समजत नाही नेमकी आता काय फॉल्ट आहे. जर डिलीट केला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसेल केलं तर याच्या पुढं कोणी व्हिडिओ किंवा फोटो काही पोस्ट केलं तर त्या फेसबुक आयडीला रिपोर्ट 100% होणार आहे. ओके, ठीक आहे. काय करू तू?
कोणत्या पण आयडी, ती कोणती पण आयडी असू दे, मग आम्ही डायरेक्ट ऍक्शन घेणार आहे.
हा, डायरेक्ट ऍक्शन घेणार आहे आता.
कोणी पण नवीन आयडी खोलण्याचा, ज्याच्यावर आमचे चांगलेही व्हिडिओ असू दे किंवा कोणतेही व्हिडिओ असू दे, आम्ही डायरेक्ट ऍक्शन घेणार आमच्या.
आमचे व्हिडिओ कोणीही पोस्ट करू शकत नाही.
हा, असं करणार आम्ही.
हा,
आणि मला हे सांगायचंय तुम्हाला, इकडे या.
इकडे ये ना तू.
मला तुम्हाला हे सांगायचंय, जर आम्ही चॅनल ओपन केलं असतं तर आम्ही तुमच्याशी बोललोच नसतो.
हा हा, कोण काय बोललं तुला?
आम्हाला काय म्हणजे मला कमेंट येऊ राहिले, तुम्हीच असे छपरीपणा करू राहिले आणि तुम्हीच असे घाणघाण व्हिडिओ पोस्ट करताय आणि वरून आता तुम्ही जागे झाले का, हे केलं का, ते केलं का. तुम्ही एखाद्याला बोलता नाही ना, विचार करून बोलत जा.
कोण बोललो पण?
या कमेंटनी मन पण दुखू शकतात लोकांची, हा विचार करत जा.
कमेंट केलं का तुला?
भरपूर अशा कमेंट आहेत का तुम्ही स्वतः केलेला असेल असे फोटो वगैरे पोस्ट आणि आता तुम्ही सांगू राहिले आम्हाला.
हे बघा, आम्हाला जर स्वतः करायचं असेल तर आम्ही स्वतः सुद्धा तशी राहू शकतो, पण आम्हाला तसं राहणं आवडत नाहीये, म्हणून आम्ही तसं राहत नाहीये.
हा हा, आणि अशी AI editing करायची गरज पण नाहीये.
इतर वेळेस
आम्ही तसे कपडे पण घालू शकतो, पण आम्हाला घालायचे नाहीये तसे कपडे.
हा बरोबर. नाही, पण काही गरजच नाही. काय काम आहे, काही गरजच नाही ना.
काही गरज नाही ना कोणाच्या मुलीचे असे कपडे घालून दाखवायची, काही गरज आहे का त्यांना?
आणि जर घालायचेच असते तर लय अगोदर घातले असते.
हा?
हा, आता कमेंट लोक असे करते की ऋतू म्हटली, काय म्हटले तुम्हाला माहिती आहे, इतके दिवसापासून तुम्ही का शांत बसले म्हणून तुम्ही स्वतःच अकाउंट बनवलंय ते आणि तुम्ही स्वतःच फोटो पोस्ट करताय तिथं.
मग काय, हा तुम्ही काय सांग
आम्ही असे घाण चाळे नाही करत. आम्ही स्वतः कशाला अकाउंट बनवून त्यांचे फोटो सोडू?
आपले फोटो,
हा, आपलेच ना.
आपले.
हा, असे अर्धे कपडे घालून.
हा,
अशा आम्ही सोडणार नाहीये.
आम्ही खरे घालू ना, मग खरे कपडे घालू.
खरे घाललं ना.
खरे घालू, बरोबर आहे ना.
हा. अर्ध आम्ही असे फोटो, आमचे स्वतःचे फोटो घेऊन दुसरीकडे टाकून ते AI एडिट करून
आपण खरं घालत नाही ना, म्हणून लोक असे करतात. जो चांगला राहत असतो ना त्याची खराबी करते.
हा.
लोकांची घाण सवय राहते. त्यातले सगळेच नाही, कोण असन तो.
हा, आणि हे बोलणं आहे ना फक्त जे कमेंट करतात ना त्यांच्यासाठी बरं का,
आणि ही गोष्ट फक्त कमेंट,
हा, जे वाईट कमेंट करतात त्यांच्यासाठी, आणि जे चांगले आहे ते.
बाकी दुसरं कोणासाठी नाहीये. हा, जे चांगले कमेंट करतात ते आमची फॅमिली मनापासून आहे, ते आम्हाला माहिती, त्यात काही विषय नाहीये.
हा. हो.
भरपूर जणांनी चांगले पण कमेंट केला का विनोदादा तुम्ही केस करा त्याच्यावर, सायबर काय असतं ना ते केस.
सायबर क्राईम तर मी केलेलीच आहे, त्यात काही विषय नाहीये. मी म्हणजे कमीत कमी तुम्हाला सांगतो, एक 3 दिवसा अगोदरच मी केली होती आणि व्हिडिओ काढायचा होता मला त्याच्यावरती, भरपूर दिवसापासून व्हिडिओ काढायचा होता पण काढू शकत नव्हतो, पण आता काढली आणि शेवटी काल व्हिडिओ पोस्ट केली आम्ही.
आम्हाला काय वाटलं का एक दोन फोटो पोस्ट करतील आणि परत बंद होईल, दुसऱ्यांचे व्हिडिओ पोस्ट करतील, म्हणून आम्ही ऍक्शन नाही घेतली. पण सरळ सरळ टोटली सगळे माझे फोटो पोस्ट करू राहिलं म्हणून आम्ही ऍक्शन घेतली आता.
नाही, मला काय म्हणायचंय भाऊ, तू माझ्या बायकोचे काय किंवा दुसऱ्या कोणत्या पोरीचे कोणाचीही फोटो अशी पोस्ट करू नको. हे सगळे एकदम चुकीचं आहे. तुझ्यावरती 100% कोण ना कोण कारवाई घेणार. तुला असं वाटत असेल की तू आता फेसबुक चॅनल गायब केलंय, पण असं काही विषय नाही भाई, तुझ्यावरती मी कारवाई करणार आहे. कारण की तू अगोदर लय काही फोटो घाणघाण पोस्ट केलेले जे आमचे नसताना तू ते एडिट करून पोस्ट केलेले, तर एकदम बकवास आहे.
हम्म.
काय म्हणते
आणि
मग
आम्ही?
त्याच्या खाली घाण घाण कमेंट पण आहे, असं नाही का कमेंट नाहीये त्याच्या खाली घाण घाण.
बरोबर आहे ना. शांत बसलं ना तर अजून फोटो सोडवत जाईन तो.
हा, नाही नाही, शांत नाही बसणार आपण, आपण शांत बसणार नाही.
हा, शांत बसायचं नसतं. हा.
कारण की इथं डायरेक्ट तुम्ही कोणी असो, कोणीही आमचे पर्सनली फोटो दुसरं कोणी पोस्ट करू शकत नाही.
हम्म.
ठीक आहे,
आणि आज तुम्हाला असं वाटतं का एखाद्याचे फोटो पोस्ट केले की झाले विषय संपला, त्यांच्यावर पैसे कमवले की झाले असा विषय संपला, असं काही नसतं. पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर त्याच्या पूर्ण बायोडेटा येतो, त्याचा नंबर वगैरे, तो कुठं राहिलाय, सगळं सगळं कळतं पोलिसांना.
सगळं येतं.
त्याच्यामुळे तुम्ही काही हे नका करू का मी आता हा सेफ झालो, माझी आयडी गायब केली.
त्याला आता असं वाटत असेल की आयडी गायब केले म्हणून हा, असं काहीच नाही भाऊ. आयडी गायब केला असेल तू तर तू सेव्ह झालेला नाहीये.
त्याने आयडी गायब नाही केली, फक्त त्यांनी फोटो गायब केला असन त्याच्यावरचा.
हा, नाही नाही, दिसतच नाहीये.
हा.
एक फोटो नाही ना, 20, 30, 50 फोटो आहेत.
त्यांनी काय केलं असेल तुम्हाला सांगू का, युजर नेम चेंज केला असेल सगळ्यात महत्वाचं म्हणजे, त्यामुळे ते दिसत नाहीये.
हा.
ठीक आहे. आणि बघा, आयडी गायब करू किंवा नको करू त्याशी काही घेणं नाही. तू आत्ता आमचे फोटो पोस्ट केले बरोबर, आत्ता जे पोस्ट केले फोटो, त्यानंतर पुढे पुढे जाऊन दुसऱ्यांचे करशील, ते नकोय बरोबर.
उद्या दुसऱ्याच्या करत राहशील. फक्त त्याच्या घरच्यांचे नाही करणार.
त्यामुळं आता का हा घरच्यांचे नाही कर, ते इज्जत राहील ना घरच्यांना त्याच्या.
घरच्यांचे नाही करणार. घरच्यांना इज्जत आहे ना, बाहेरच्यांना इज्जत नाही, त्याला त्याचं म्हणणं आहे ते. हा.
हा बरोबर.
काय ग म्हणून तू?
मला एवढा त्रास झाला ना त्या कमेंट्सनी
हा
मग किती घाण घाण कमेंट करतात, काही लाजा वाटले पाहिजे ना.
काल.
असे कमेंट कशाला करताय तुम्ही?
हा, आता मला एवढं सांगायचंय, मम्मीचा माझा फोटो आहे तर तो एवढा घाण AI editing करून सोडलेला आहे त्या माणसाने, कोण असन तो, आणि त्याच्या खाली एवढा घाण बकवास कमेंट आहेत मम्मी, अक्षरशः वाचू नाही वाटत, म्हणून मी इग्नोर करत होते त्या गोष्टीला, का माझ्या डोक्यात नाही घ्यायचं करून.
इतकी घाण घाण कमेंट करायची काय? तुम्ही घाण कमेंट करशाल ना, ते कसे राहते मग त्याच्याच पदरामध्ये असतात. ते घाण कमेंट करणाऱ्याच्याच पदरात असतं, त्यांना बघवलं जात नाही ना, ते घाण कमेंट करतात. आणि असेच कमेंट करत राहा तुम्ही, फक्त याच्या कुठं घाण कर सांगते मग काय करायचंय.
नाही, पण यावेळेस मी तुम्हाला सांगतो, यावेळेस काय जे पाठीमागं फेसबुक चॅनल आहे आमचं, 1 2 3 कमीत कमी ना 2 3, हा 3 फेसबुक पेज होते आणि तिन्हीच्या तिन्ही फेसबुक पेजवरती आम्ही कारवाई करणार आहे.
आणि मला 2 3 3 3 फेसबुक.
अजून आम्हाला काही दोन दिसत नाहीये. आता एवढं एक अनुश्री दिसायचं कालपर्यंत, पण आज दिसत नाही ते. पण त्याच्यावरती पण कारवाई होणार आहे, सगळ्यांवर कारवाई होणार आहे. जे कोणी आमचे पर्सनल स्वतःचे व्हिडिओ किंवा फोटो पोस्ट करणार त्यांच्यावरती आम्ही कारवाई करणार, एवढं लक्षात राहू द्या.
आणि मला एक गोष्ट सांगायची
करणार म्हणजे करणारच आहे.
मला का असे म्हणत होते का कालच्या व्हिडिओमध्ये हे माझ्यावर चिडचिड करत होते, तर ते माझ्यावर चिडचिड नव्हते करत, ते त्या पोरावर जो माणूस होता ना त्याच्यावर चिडचिड करत होते. तुम्ही काय म्हंटले का हा विनू बघा स्वतःच बायकोशी कसा वागतोय आणि लोकांना काय ज्ञान शिकवतोय, मग त्या माणसावर चिडचिड झालेली. ऑफकोर्स माणूस चिडचिड करणार आहे, समोरच्या व्यक्तीला बोलणार आहे तो.
ज्याला वागता येत नसतं ना चांगलं, तो असा बोलत असतो का विनू चिडचिड करतो, कारण की तो स्वतः चिडचिडा असतो, त्याच्या घरात अगोदरच घाण राहते, त्याला ते समजत नाही, म्हणून तो नाव ठेवतो.
आणि ही कमेंट कुणी नाही, ही कमेंट अशी कुणी माणसानी वगैरे काय केलेली नाही, बाईनी ही कमेंट केलेली आहे. बघा ना ऋतूवर विनू कसा चिडचिड करतोय, हे करतोय ते करतोय.
नाही जाऊ दे, या अशा कमेंटने मला तर आता काय पर्यंत काही फरक नाही पडलेला आहे. पण पहिली गोष्ट म्हणजे हे AI जे आलंय, AI मुळे भरपूर काही नुकसान, भरपूर घाण, भरपूर घाण.
खूप घाण वापर करतात हे लोक.
आता तर काही विषय नाही हे तर.
मला तर असं वाटतं हे AI आहे ना, ते ऍप बॅन केलं पाहिजे महाराष्ट्रातून. आणि महाराष्ट्रात खरंच एक काही काही लोक असतात ना, ते लय घाण वापर करू राहिले ह्या AI चा.
बरोबर आहे. म्हणजे आता हे जे AI चा वापर करते म्हणजे ते चांगल्यासाठी आणलं, पण लोक वाईट वापर करू राहिले, त्याच्यामुळे चाललंय हे बोलणं.
चांगल्यासाठी सगळं काही असतं, पण लोकांना वापरता येत नसतं, अशी गोष्ट आहे.
हा हा
आपण कसं दमादमानी चालूय आपला, काय घाई करतो का कशाला?
हम्म
हा
नाही, पण आता शेवटचं आहे, जो कोणी आमच्या विरुद्ध आमच्या म्हणजे आमचं व्हिडिओ वगैरे युट्यूबचे वापरेल ना, त्याच्याबरोबर आम्ही खरंच खरंच कारवाई करणार आहे.
त्याला रोज शब्द येणार आपले.
आम्ही हे काही तुमच्यासाठी काय आम्ही असंच व्हिडिओ वगैरे काढलेला नाहीये, मी एकदम हेनी सांगतीये आणि मी तुम्हाला खरं खरं सांगितलेलं आहे.
हम्म.
जोपर्यंत तो कळत नाही तोपर्यंत रोज व्हिडिओ त्याच्यावरूनच येत राहणार. हा, तो फक्त मला दिसू द्या आता.
आणि मी खरं सांगितलेलं आहे तुम्हाला, हे काही खोटं नाहीये. जो कोणी आमचे व्हिडिओ पोस्ट करेल त्याचा पूर्ण बायोडेटा पोलिसांना मिळत असतो.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या भ्रमात राहू नका, आम्ही यांचे व्हिडिओ वापरले का आम्ही पैसे कमवू शकतो.
त्याला सीआयडी कॅम्पेट्रो काही माहिती नसन म्हणून तो असा करत असन.
नाही, जाऊ दे, मरू दे.
त्याचं एकदा अंगात चांगला साप घुसला ना मग कळन.
नाही मग तो
आणि मला म्हणून राहिले आत्ता जागे झाले का?
आता नाही, आम्ही जागे पहिल्यापासूनच आहे.
आम्ही जागे भरपूर दिवसापासून आहे, पण ते लिमिट क्रॉस होत चाललं होतं.
हा.
हा, लिमिट क्रॉस होत चाललं होतं वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळं सगळं काही. जाऊ द्या, आता मी तुम्हाला एवढंच सांगतोय, त्यांनी फेसबुक पेज उडवू किंवा काही करू, पण त्याच्यावरती आपण कारवाई करणार आहे, एवढं लक्षात राहू द्या.
बरं झालं जाग करून दिलं.
चला. नाही, बरोबर आहे.
आणि मी किती रडले ना, माझं मला मला असं समजू नका मला वाईट वाटलं नाही, काय वाटलं नाही. मी किती रडले ना माझ्या नवऱ्याला माहिती आहे आणि माझ्या घरच्यांना माहिती आहे मी किती रडले त्या कमेंट वगैरे वाचून. असं नाही का मला त्रास नाही झाला.
नाही मग रडतानीच व्हिडिओ काढ त्यांना रडून दाखवत होतो का म्हणजे तेव्हा कळायला असतं का? हा.
म्हणे ऋतूला काय, ऋतूला लाजच नाहीये, तिच्या काय ती स्वतःच फोटो पोस्ट करत असेल म्हणून तिला काय वाटत नाहीये असं वाटतं लोकांना.
हा,
लाज नसते ना तर असे राहायला पण नसत्या, समजलं का? जो चांगला राहतो ना त्याला राहून नाही देती, असे काही लोक असतात ते.
जाऊ दे, सोडा आता.